नमस्कार मित्रांनो, मराठी BooKVaani या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी एक पुस्तक घेऊन आलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे तुका झाला पांडुरंग. प्रस्तुत कादंबरी हे तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित आहे आणि ही कादंबरी भा द खेर यांनी लिहिलेली आहे. भा द खेर यांच्या इतरही काद-, काही कादंबऱ्या आहेत, त्यांची नावे जसे की हिरोशिमा, सारथी सर्वांचा, सेतुबंधन, आनंद भवन, गंधर्वगाथा, समर सौदामिनी, श्री गजानन दर्शन. आज आपण त्यांच्या तुका झाला पांडुरंग या कादंबरीचा रिव्ह्यू बघूयात. प्रस्तुत कादंबरी जवळपास दोनशे ते दोनशे वीस पानाची असून कादंबरी अतिशय सुंदर आहे, सुटसुटीत भाषा आहे, अक्षरांची मांडणी सुद्धा व्यवस्थित आहे आणि वाचकाला सहजरित्या समजेल अशी आहे. कादंबरीची भाषा अलीकडची आहे, म्हणजेच लेखकाने तत्कालीन भाषेचा उपयोग न करता सगळ्यांना समजेल अशा आजच्या भाषेचा उपयोग करून सहज सोप्या भाषेत संत तुकाराम महाराजांचे चरित्र रेखाटले आहे. कादंबरीची सुरुवात किंवा सुरुवातीची काही प्रकरणं ही तुकारामांचा जन्म होण्या अगोदर पासूनची आहेत, ज्यामध्ये कनकाई म्हणजेच तुकारामांची आई तुकाराम महाराज पोटात असतानाच तिला भक्तीचे डोहाळे लागलेले असतात. म्हणून स्वाभाविकच सर्वच जण म्हणजे त्यांच्या कुटुंबातील किंवा आसपासचे शेजारी प्रत्येक जण त्यांचे येणारे अपत्य हे काही विशेष असेल असं भाकीत करत असतात. सुरुवातीला कादंबरी आपल्याला भरभर पुढे सरकताना दिसते, पण या कहाणीला पुढे नेण्याच्या भानगडीत लेखक तुकाराम महाराजांच्या परिवारातील बारकावे द्यायला विसरत नाही आणि हेच लेखकाचं विशेष आहे. तुकारामाच्या बालपणाचे जास्त प्रसंग कादंबरीत नसले तरी बालपणातील त्यांचा मूळ स्वभाव आपल्याला कादंबरीत दिसून येतो. युवावस्था आणि नंतर गृहस्थ आश्रम या दोन्हींमध्ये तुकारामांची व्यवहारिक बुद्धिमत्ता, कुशलता लेखकाने अगदी सहजपणे वाचकांसमोर मांडली. पुढे दुष्काळ पडतो आणि या दुष्काळात अनेक संकट येतात. तुकारामाच्या कुटुंबातील पाच पाच व्यक्तींना देवाज्ञा होते आणि प्रत्येक संकटामागे तुकाराम विरक्त व्हायला लागतात आणि ही विरक्ती सुद्धा लेखकाने अगदी खूप सहजतेने मांडलेली आहे. त्या विरक्तीमध्ये त्यांच्या समोर येणारे प्रश्न, त्या विरक्तीमध्ये त्यांची वाढणारी विठ्ठल भक्ती या सगळ्यांना अतिशय सुंदरपणे लेखकाने कादंबरीमध्ये मांडलेले आहे. विठ्ठल भक्तीकडे तुकाराम महाराजांचं मन वळायला लागलं आणि कादंबरीमध्ये मांडलेला हा त्यांचा प्रवास खूपच करुणमय आहे. या विरक्तीतून तुकोबांना प्राप्त झालेला पांडुरंगाचा सहवास, त्यांच्या पत्नीकडून होणारे भांडणं आणि गावातील काही मंडळीकडून होणारा विरोध आणि या सर्व परिस्थितीत भक्तीच्या रंगात खंबीरपणे उभे राहिलेले तुकाराम महाराज खरे महापुरुष भासायला लागतात.
हा भाव या कादंबरीतून सहज प्रकट होताना दिसतो. त्यांची पांडुरंगाला भेटण्याची आतुरता तसेच जीवनातील प्रत्येक समस्येला स्वतः पांडुरंगांनी त्यांना केलेली मदत पाहून वाचकांचा भक्तिभाव खुलल्या वाचून राहणार नाही. त्यांच्या जीवनात घडलेल्या अनेक चमत्कारी प्रसंगातून जीव आणि जगदीशाचा संबंध किती अगाध असतो याची प्रचिती होते. निर्वाणीकडे प्रस्थान केलेले त्यांचे जीवन पुढे महानिर्वाणाकडे जायला निघते आणि हा प्रसंग कादंबरीत इतका भावपूर्णरित्या मांडलेला आहे की खरंच लेखकाचं कौतुकच आपल्याला करावं लागेल. या कादंबरीमध्ये मला अजून एक गोष्ट ती जाणवली, ती म्हणजे तुकाराम महाराजांच्या जीवनातले काही जे चमत्कारिक प्रसंग आहेत जे की समाजात किंवा प्रत्येकाच्या मनात आणि हृदयात दाटलेले आहेत किंवा ते चिटकलेले आहेत, त्याला लेखकाने छेडछाड केलेली नाहीये. म्हणजे त्यांच्या जीवनात असणाऱ्या काही चमत्कारिक गोष्टी लेखकाने त्या पुस्तकात तशाच्या तशा स्वरूपात घेतलेल्या आहे. त्याच्या मागं शास्त्रीय कारण किंवा याच्या मागं वेगळी भूमिका अजून काय होऊ शकते याचा विचार लेखकाने पुस्तकात मांडलेला नाहीये. म्हणून त्या प्रसंगांना त्यांनी लेखकाने जसेच्या तसेच उतरवलेलं आहे. म्हणून आजच्या वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या तरुणांना किंवा आजच्या आधुनिक काळामध्ये कदाचित ते सत्य वाटणार नाहीत असं मला वाटतं. पण विज्ञानाला जर भक्तीची जोड असेल तर त्यात भाव खुलायला काहीच हरकत नाही. भक्तीचा दृष्टिकोन समोर ठेवून हे प्रसंग वाचाल तर भगवंतावरील भाव द्विगुणित होईल, यात मला तीळ मात्रही शंका नाही. तुकाराम महाराजांच्या जीवनातील बरेच प्रसंग आपल्याला आवाक करतात, आपल्याला विचार करायला प्रेरित करतात. तसं बघितलं त्यांचं समू संपूर्ण जीवनच प्रेरणादायी आहे. पण तरी सुद्धा मला त्यांच्या जीवनातील आणि खास करून या पुस्तकातील विशेष प्रसंग जो मला भावला तो म्हणजे तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांची भेट. त्या कीर्तनामध्ये गनिमांनी वेढा घातल्यानंतरही शिवाजी महाराजांची ज्या पद्धतीने सुटका झाली तो प्रसंग मला विशेष करून याच्यामध्ये आवडला. तुकाराम महाराजांच्या जीवनातील काही प्रसंगाचा उल्लेख कदाचित या पुस्तकामध्ये तुम्हाला सापडणार नाही, म्हणून तुम्ही नाराज होण्याची शक्यता आहे. पण काही असेही प्रसंग असतील की जे तुम्हाला माहिती नाहीत पण या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे, तर मनोमन तुम्हाला आनंद होईल की काहीतरी आम्हाला नवीन प्रसंगांची माहिती मिळाली. अशा पद्धतीचे छोटंसं पुस्तक आहे तुकाराम महाराजांच्या जीवनावरील, ज्याच्यामध्ये बरेच प्रसंग कव्हर झालेले आहेत आणि आपल्याला तुकाराम महाराजांच्या जीवनात जीवनचरित्राबद्दल एक थोडीशी छोटीशी आयडिया मिळून जाते. आणि तुकाराम महाराजांनी आयुष्यभरात गायलेले जे अभंग आहेत त्याच अभंगांना डायरेक्टली न देता त्याला एका शब्दरूपात त्यांनी मांडलेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला त्यांच्या काही अभंगांची जर जाण असेल तर ते अभंग तुम्हाला त्या लाईन्समध्ये ओळखायला येतील. पण शेवटी जेव्हा त्यांचा प्रवास वैकुंठाकडे जायला निघतो तेव्हा मात्र अभंगाचा पुरेपूर वापर करताना लेखक आपल्याला दिसतो. म्हणून अशा पद्धतीची कादंबरी आहे, मला पर्सनली खूप आवडलेली आहे. तुम्ही सुद्धा ती एकदा वाचावी असं मला वाटतं. आजचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कळवा आणि अशाच आणि यापेक्षाही वेगळ्या जनरमध्ये पुस्तकांचे रिव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊन येईलच आणि ते कुठे घेऊन येईल तर याच चॅनलवर marathi book vaani. तर म्हणून तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकत असाल त्यांना सुद्धा करा. आणि हो, तुम्हाला कुठल्याही पुस्तकाचा जर रिव्ह्यू रिव्ह्यू हवा असेल ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या पुस्तकाचा रिव्ह्यू मी तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करेल याच यूट्यूब चॅनलवर. म्हणून असंच प्रेम करत राहा आणि भेटूया आपण नवीन पुस्तकासोबत नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वाचत राहा. धन्यवाद.